जामनेर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेले ज्योत्स्ना सुनील विस्पुते यांनी औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. त्यांनी काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून दोन वेगवेगळे अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केले होते. छाननीत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दोन्ही अर्ज अवैध ठरवले होते. या निर्णयाविरोधात विस्पुते यांचे वकील ॲडव्होकेट भूषण महाजन यांनी संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल करताना त्यांनी शासनाच्या दोन वेगवेगळ्या शासन निर्णयाचा आधार घेतला असून हे निर्णय उमेदवारांवर अडचणीचे ठरणारे असल्याचा त्यांचे म्हणणे आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून विस्पुते यांनी पर्यायी अर्ज दाखल केला होता. त्याचा आधार घेत त्यांनी प्रथम अर्ज दाखल केलेले प्रतिभा झालटे यांनी माघार घेतल्यानंतर त्यांना निवडणूक आयोगाने संधी दिली पाहिजे होती असे म्हणणे आहे. एकूणच या याचिकेमुळे राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या साधना महाजन यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केले आहे. आता याचिका दाखल झाल्यानंतर काय होणार याची उत्सुकता सर्वसामान्य मतदारांमध्ये लागून राहिली आहे. राजकारण वेगाने ढवळत आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. तत्पूर्वी निकाल लागतो का, लागला तर काय लागेल याबद्दलची उत्सुकता जामनेरमध्येच नव्हे तर जिल्ह्यात लागून राहिली आहे. जामनेरच्या राजकारणात एक वेगळी खळबळ उडवणारा हा प्रकार आहे. नगराध्यक्षपदासाठी साधना महाजन यांच्या विरोधात काँग्रेसच्या रुपाली ललवाणी यांच्यासह दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते.
प्रक्रिया कि- कुठपर्यंत? सतराच्या आत यायला पाहिजे ना. उमेदवारीला रात्री कसं कळणार हो?
हे बघ तारीख.
हा?
नाहीतर कमीत कमी आम्हाला पाच
असू द्या
मग आम्ही
सूचक देण्याची
सर.
सतराच्या आत
नियम
परवानगी द्यायला पाहिजे होती.
दिलं.
पहिल्यापासून आहेत मॅडम. बरं जाऊ दे, तुमचा अर्ज आहे, तुम्हाला नक्कल पाहिजे ना?
हा आहे ना. नाही, नियम पहिल्यापासून आहे, पण त्यांनीच बदल केला नाही. एक पण चालेल नंतर परत पहिला
सतराला काय सांगितलं त्यांनी की सूचक एक असला तर मागच्याला तुम्ही उमेदवार करा आणि अठराला म्हणता पाच आणा.
म्हणजे पहिला नियम परत लागू केला त्यांनी, पण आपण त्या भरोशावर राहिलो ना.
हा.
मी पाच आणा म्हटल्यानंतर तेव्हा अजून संधी द्यायची, जे फॉर्म सबमिट करायचे.
नाही, आणि अठराला नाही, तुम्ही नियम निवडणूक आयोगाने जरूर नियम करावे, निवडणूक आयोगाने जरूर नियम करावे, परंतु त्या उमेदवाराला पुरेसा वेळ तर द्या.
मग आपण पाच का पन्नास दिले असते असं. हा हो. मग मग
सतराला तुमची छाननी होऊन जाते आणि अठरा सतराला मुदत संपते ना.
माहिती माहिती झाला पाहिजे ना.
मग हे काहीच करू शकत नाही त्या
पण तरी कोर्ट हस्तक्षेप
नाही सर, आमचं लक्षात
ते बघ.
केला म्हणून बरं झालं.
आहे आम्ही पण शिकलेले लोक आहे, आम्ही पण सुशिक्षित लोक आहे आणि I respect to you.
आदेशाचं पालन.
मला तुमच्याविषयी अतिशय फक्त सन्मान आहे.
तुमचं इलेक्शनचं काम कोण बघतं?
फक्त
दीक्षित दीक्षित दीक्षित.
हा, त्यांना हे द्या नावानं पत्र लगेच. किती रुपये?
सर, ते पूर्ण पाहिजे आम्हाला, ती सर्टिफाईड कॉपी लागेल माझ्या एबी फॉर्म सहित.
हो, पूर्णच पूर्ण पूर्णच ना पूर्ण.
पुरा पंचायतीमध्ये.
मोजा ते प- पानं मोजा.
आणि
तुमचं काय नियम आहे? किती रुपये घेता तुम्ही पर पेज?
ते पण हे करून द्या, दोन रुपये पर पेज.
चालेल मग. हा, हे उमेदवारी माघारीचं परत गप्पा करू वाटल्यास आपण.
हा शेवटचं.
तिला कोणी बाहेर राहू नये.
हा, चालेल ना हो.
हा
आज आज किती
थोडा आमच्या
हे बाकी आहे.
झालं साहेब मागायला?
सांगतो ना तीन वाजता.
सांगतो, तीनला एक डिक्लेअर करू ना आम्ही.
बरं बरं.